बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीजा हवी निगराणी हवी मायेची पाख, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर. हवी अंधार दाराती चंद्र किरणाची साथ, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
हे बघा, माझा नाईलाज आहे. माझा निर्णय ठरला तो ठरला.
पण गुरुजी, अहो पोरं चुकतात, पोर वय असते, तुम्ही त्याला क्षमा करायला हवी.
वामनराव, हे शिकवण्यासाठी तुम्ही माझ्या घरी आलात. हाडाचा शिक्षक आहे मी
नाही म्हणूनच म्हणतो, तुम्ही दुसरी हवी ती शिक्षा करा, त्याला मारा, पण त्याचं एक वर्ष वाया जाण्यानं आयुष्याचं नुकसान होईल, त्याची उमेद खचेल.
आणि माझी वाढ आहे. अहो, गेल्या पंचवीस वर्षाच्या माझ्या कारकिर्दीत आता हा डेप्युटी माझ्यावर जो गलिच्छ ठपका ठेवील.
ठेवला नाही ना अजून, नंतर दूषणा द्या.
अहो, पण त्या म्हसोबाला मी चांगला ओळखतो. हे बघा, माझा निर्णय ठरला तो ठरला. एकदा पश्चंतेवरून बाण गेला की तो परत येणं शक्य नाही.
काय झालं?
मोठ्यांना मोठेपण नाही आणि लहानांना लहानपण नाही, दुसरं काय.
त्या मार्तंड केसकर मास्तराची एवढी कशी मिजाज म्हणते मी? अगो, त्या मास्तर ढालाची चांगली ओळखते हो, आणि सांगते तू वेगळी की खोडकी काय गो? हा, लहान पोरासारखी रडत काय बसले? अहो, कालपासून पोराच्या पोटात काही नाहीये. अंजारून झालं, गोंजारून झालं, दागदा प्रश्न दाखवून झाला, ती मनस्वी पोर तुम्हाला ठाऊकच आहे. बाई, पण असं रडत बसून तर प्रश्न सुटणार आहे? हातपाय तर हलवायला हवे की नको? ही अशी जाते आणि त्या केसकर मास्तराचे चांगले कानच लाल करून येते बघ.
अगो मग आम्ही दोघी आजी आहोत कशाला? काय गो म्हणू, तर असे जाऊया त्या शिंच्या मास्तराला कसे घोळवायचे ते मला चांगले ठाऊक आहे.
हो.
अगो म्हणू, तो मास्तर म्हणे त्या प्रभीच्या मुठीत आहे. आपण जुरुंगाच्या कोठारावर ठिणगीत टाकून येऊ. चल.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता.
असं आहे? अहो काय सांगताय का? हरताळकेच्या दिवशी त्या पोरानं त्या चोराला पकडला.
अगो तोच आमचा गोट्या.
अगो बाई, इतका हुशार मुलगा आणि यांनी त्याच्यावर असा राग धरावा.
आता तूच बघ म्हणजे झाले.
आणि इतका हुशार असून उपयोग काय? तुझा नवरा मेला आपला एका सोडायला काही तयार नाही.
यांचा मेला स्वभावच असा, मी म्हणेन तेच खरं.
अरे कर्मा, अगो म्हणजे मगापासून आपण जे बोललो ते म्हणजे उपड्या घड्यावर पाणी.
नाही नाही नाही, म्हणजे मी माघार घेते असं नका समजू.
हा
मीही काही कमी नाही म्हटलं. ह्यांची सगळी अरेरावी उंबरट्याच्या बाहेर. माझ्या समोर नाही म्हणायची प्राज्ञा नाही यांची. बघतेच गोट्याला कसा परीक्षेला बसू देत नाही ते.
अगो आम्हाला त्या गोट्याविषयी माया वाटते म्हणून आम्ही आपले तुला सांगितले हो.
हो
हो हो हो.
नाहीतर बाई असे नको व्हायला, आमच्यामुळे तुम्हा दोघांच तुष्ट.
हो, तेच म्हणते.
अहो कसलं आलंय वितुष्ट, तुम्ही अगदी निश्चिंत राहा.
बघ हो बाई, आम्हाला शब्द दिलाय.
हो हो, होय हो होय,
हा नक्की ना?
अगदी नक्की.
मग आता आम्ही निघू.
हो हो, या
चल गो चल,
निघतो
या,
येतो गो बाई, येतो.
सांभाळून जा हो.
आम्ही सांगितलेले विसरू नको.
नाही नाही, तुम्ही काही काळजी करू नका. येऊ तर दे त्यांना आज, बघतेच मी त्यांच्याकडे.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
अहो अहो अहो, शाळेची वेळ झाली, आमच्या पोटात काही चार घास घालणारच का?
अहो एवढं ओरडायला काय झालंय? मी बहिरी नाही. आतमध्ये पान मांडलंय, जा आणि घ्या, अगदी यथेच्छ जेवून घ्या, पोटभर जेवा.
आज आपल्याला एवढं कलकलायला काय झालं?
अगो बाई, म्हणजे मगापासून मी कोकलते त्याचं काहीच नाही. नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे.
हे बघा, त्या मुलाच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा आणि काय नाही हे सर्वस्वी माझ्या हातात आहे, समजलं?
अहो पण इतक्या हुशार मुलाचं नुकसान कशासाठी करताय?
सगळा गाव जरी माझ्या विरुद्ध गेला तरी त्या मुलाचं काय करायचं आणि काय नाही करायचं हे मी ठरवेन.
हे बघा, त्या मुलाने माझे सगळे दागिने त्या चोराला पकडून मिळवून दिले. कमीत कमी त्याची तर काही चाड.
हो हो, पण त्या मुलानं शिक्षक म्हणून असलेली माझी आबरू धुळीला मिळवली, त्याचं काय?
हे बघा, हे बघा, तुम्ही जर गोट्याला परीक्षेला बसू देणार नसाल ना तर मग मी माहेरी निघून जाईल.
हुशार जा.
आ?
नाही म्हणजे मी सुद्धा रजा घेतो आणि तुझ्या मागोमाग तुझ्या माहेरी येतो.
काय
काही नाही, जातो गिळायला.
गिळा गिळा अगदी. ते पोरग तिकडे उपास करताय आणि ह्यांना जेवायचं सुचतंय.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
हम्म. गोडबोले डिपुटीनं केसकर मास्तरांना वाईट शेरा दिला म्हणून त्याचा राग केसकर मास्तर गोट्यावर काढतायत. त्याला परीक्षेला बसू देत नाही आणि परीक्षेला बसू देत नाहीत म्हणून गोट्या उपवास करतोय. ठीक आहे,
अगं रडू नकोस. मी असं म्हणते, तुम्ही जर केसकर मास्तरांना बोलावून घेतलं तर कसं होईल?
अहो नुसतं केसकर मास्तरांना बोलून नाही चालायचं, त्या गोडबोलेलाही सांगायला हवं की बाबा असला वाईट शेरा देऊ नकोस. अगं रडतेस कशाला?
मला नाही का रडायला येणार? माझ्या वाढदिवसाला आपला जीव धोक्यात घालून त्याने मला भेट दिली, हो की नाही हो? तुम्हाला ठाऊक आहे ना? आणि असला भाऊ कालपासून उपाशी आहे, मग मला नाही का रडायला येणार? तुम्हाला पण येईल.
हो हो, मला पण येईल.
मग काहीतरी करून त्याला उपास सोडायला सांगा,
बर बर सांगतो. हा.
नाहीतर मी इथेच रडत बसेन.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा.
अगो अगो,
काय ग आला गो मेला प्रभीचा नवरा.
अगं बाई, आला का केसकर मास्तर?
हो.
ये हो, ये ये.
हम्म. गोट्या आणि त्याच्या मित्रांची ही चळवळ पाहू जाता आपल्या हक्कासाठी अठरा दिवस युद्ध करणाऱ्या पांडवांची मला आज आठवण झाली. हो, पुरे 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 पुरे. तेव्हा गोट्याची तिसरीची परीक्षा घेण्याचा निर्णय अठरा दिवसाच्या आत मी घेतलेला आहे.
अगो बाई, शांते, गो शांते, अगो लवकर लवकर आत जा आणि सरबताचा पेला घेऊन ये हो. ह्या म्हाताऱ्याच्या हातूनच त्या गोट्याला देऊया, म्हणजे त्याचे उपोषण सुटे.
आणा आणा सरबत आणा. अहो, अशा भाग्यवान मुलाच्या आई आहात तुम्ही. जा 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 घेऊन या.
अरे मास्तरा, उशिरा का होईना पण देवाने तुला चांगली बुद्धी दिली हो.
गप्प बसा.
या गोट्याला स्कॉलरशिपच्या परीक्षेला वेळेवर जायचंय की नाही? अरे पुरे झाले रे तुझे नमस्कार, अख्ख्या गावाला नमस्कार करीत बसतोस.
तुला पण करावा असं वाटतो, पण माई म्हणते लहानांना नमस्कार करू नये.
बरे बरे.
हे बघ, कोपऱ्यावरल्या मारुतीला हा नारळ फोड. मागच्या वेळेसारखा गुरुजींच्या समोर फोडू नकोस.
छे.
आठवत आहे ना मागच्या वेळी घडलेलं महाभारत?
हो हो.
मलाच निस्तरावं लागलं सगळं. स्कॉलरशिपची परीक्षा आहे, नीट उत्तर लिही, वेंधळेपणा करू नकोस.
अहो गोट्याची आई, तुमचा गोट्या स्कॉलरशिप परीक्षेत जिल्ह्यात पहिला आलाय. अहो गोट्याची आई, तुमचा गोट्या स्कॉलरशिप परीक्षेत जिल्ह्यात पहिला आलाय. अहो गोट्याची आई, तुमचा गोट्या स्कॉलरशिप परीक्षेत जिल्ह्यात पहिला आलाय.
अगं सुमे, गोट्या स्कॉलरशिपच्या परीक्षेत पहिला आला. अगं सुमे, गोट्या स्कॉलरशिपच्या परीक्षेत पहिला आला.
राधे, गोट्या स्कॉलरशिप परीक्षेत पहिला आला. राधे, गोट्या स्कॉलरशिप परीक्षेत पहिला आला.
सासूबाई, सासूबाई, गोट्या स्कॉलरशिप परीक्षेत पास झाला. सासूबाई, सासूबाई, गोट्या स्कॉलरशिप परीक्षेत पास झाला. सासूबाई, सासूबाई, गोट्या स्कॉलरशिप परीक्षेत पास झाला. गो मावशी, अगं सांगतेस काय? अगं माझा गोट्या स्कॉलरशिपच्या परीक्षेत पहिला आला. अगं माझा गोट्या स्कॉलरशिपच्या परीक्षेत पहिला आला. अरे मध्ये आ, गोट्या स्कॉलरशिप मध्ये पहिला आला. गोट्या स्कॉलरशिप मध्ये पहिला आला.
अगं गंगे, आपला गोट्या कशात तरी पास झाला. घे, तुला पण झाला ना आनंद?
अरे गोट्या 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 कुठे झालास?
म्हणजे काय, आता अभ्यास संपला.
ते सगळं ठीक आहे, बरं झालं भेटलास ते, पण या गडबडीत नारळ आणायला विसरलो.
नारळ? नारळ कशासाठी?
अरे स्कॉलरशिपच्या परीक्षेत तू जिल्ह्यात पहिला आलास ना, म्हणून परवा तुझा सत्कार करायचा आहे आणि त्याबद्दल मला नारळ फोडायचा आहे.
हम्म बर. अहो पण गुरुजी सत्कार करताना नारळ फोडत नाही, नुसतं हातात देतात.
हो, पण मला तो फोडायचा आहे.
म्हणजे काय, तुम्ही काय नवस बिवस केला मला?
केला नव्हता, करणार आहे.
हम्म
सत्कार समारंभात तू माझी आबरू तवाशावर आणू नयेस, बडबडू नयेस, भलत सलत बोलू नयेस, उपद्व्याप करू नयेस, म्हणून मला तुझ्या पायाशी साकडं घातलं पाहिजे बाबा.
हम्म असं म्हणताय? हम्म, ठीक आहे, फोडा.
अरे फोडा काय, तुझा सत्कार करण्यासाठी प्रत्यक्ष डिप्युटी साहेब यायचे.
डेप्युटी साहेब मसोबा
अरे मसोबा, अरे त्यांच्या पुढे माझी आबरू तवाट्यावर आणू नकोस, भलत सलत बोलू नकोस,
नाही आणणार, नाही बोलणार,
उपद्व्याप करू नकोस.
नाही करणार.
तुझा सत्कार परवा, भाषण लिहून घे, ये लवकर.
हम्म बर हम्म बोला.
लवकर का,
हा
अक्षर स्वच्छ काढ.
हम्म बोला.
परम आदरणीय
हम्म
डेप्युटी साहेब, आदरणीय डेप्युटी साहेब,
हम्म
आदरणीय केसकर गुरुजी. अरे मनापासून वाटत नसलं तरी बोलावं.
असं कसं गुरुजी, तुमच्याबद्दल किती आदर आहे ते छाती फोडून दाखवू?
नको नको, नारळ फोडून दाखवलंयस ना तेवढं पुरं आहे, छाती नको फोडूस बाबा.
बर.
हा, आदरणीय केसकर गुरुजी,
हम्म केसकर गुरु
आदरणीय.
ते आधी लिहिलंय.
हम्म.
आजच्या या सत्कार समारंभाचे अध्यक्ष, शाळेचे ट्रस्टी साने वकील, शाळेचे मुख्याध्यापक केसकर गुरुजी, उपस्थित बंधू भगिनींनो आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेचा विद्यार्थी विश्वास लेले हा स्कॉलरशिपच्या परीक्षेत जिल्ह्यातून सर्वप्रथम आल्याबद्दल मी त्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आणि त्याने उत्तरोत्तर उत्तमोत्तम यश प्राप्त करावं असा मी त्याला आशीर्वाद देतो. विश्वास लेले म्हणजे तुम्हा सर्वांच्या परिचयाचा गोट्या जिल्ह्यात सर्वप्रथम आला म्हणून त्याचा सत्कार करायला मी इथे आलो आहे. पण त्याचं कारण ते वेगळं आहे. गोट्यानं मला आश्चर्याचा एक जबरदस्त पण सुखद असा धक्का दिला आहे. मी माझा पराभव मान्य करायलाच इथे आलो आहे. गोट्यानं त्याच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध केलेला अन्य सत्याग्रहाचा इतिहास आपणा सर्वांस ठाऊकच आहे. मित्रांनो, मी इथे इन्स्पेक्शनला आल्यानंतर गोट्या केसकर गुरुजींनी सांगितलेल्या सूचनांचं शब्दशः पालन करत होता. तेव्हा आता कळतंय की त्यांनी आमच्यावर बाउन्सर्स टाकले होते, आमची फिरकी घेतली होती. इतकंच काय, सहजगत्या त्यांनी आमची विकेटही उडवली होती. शिक्षकाचा धर्म म्हणजे विद्यार्थ्याला समजावून घेणं. शिक्षणाचा हेतू म्हणजे त्या विद्यार्थ्याचं जीवन विकसित करणं. पण आज आम्ही त्या विद्यार्थ्यावर अभ्यासाची ओझी लादून त्यांचं जीवन वाकून टाकत आहोत, त्यांचं आयुष्य किरट आणि पांगळं करीत आहोत. आजचा विद्यार्थी फुलून येण्याऐवजी कोमेजून जाताना दिसत आहे. लहानपणी मला गायक व्हावंसं वाटायचं. वडिलांना सांगितलं तर ते म्हणाले, अरे गळा काढून का कधी कोणाचं पोट भरतं? की जोगवा मागत हिंडणार आहेस दारोदार, की केस वाढून नाटक मंडळीत लुगडीत होणार आहेस? तुम्ही म्हणाल मी हे सारं का बोलत आहे? मित्रांनो, प्रत्येकाच्या हुशारीचे क्षेत्र वेगवेगळे असतात. छडी लागे छमछम, विद्याई घमघम, हे तर विसरायला पाहिजे. शांतिनिकेतनात रवींद्रनाथांनी केलेला प्रयोग तरी काय आहे? पूर्वी ऋषींच्या आश्रमात राहून गुरुकुलांत घेतलेलं शिक्षण तरी काय होतं? मित्रांनो, गोट्या केसकर मास्तरांना समजला नव्हता, तो मलाही समजला नव्हता. त्याला समजून घेतलं होतं ते त्याच्या माई दादा, किंबहुना त्यांनी त्याला समजावून घेण्याचा तसा प्रयत्न केला होता. प्रत्येक मुलाला जर असे माई दादा लाभतील तर पुढील पिढी अधिक समृद्ध होईल. गोट्यानं मोठं व्हावं असा त्याला पुन्हा एकदा आशीर्वाद देऊन त्याचा मी प्रतिकात्मक सत्कार करतो.
गोट्या, अरे ये.
हे काय, तू रडतेस कशाला? अगं हस ना.